नमस्कार मंडळी, विदर्भाच्या भटकंतीत आत्ता आपण आलेलो आहोत जलालखेडा किल्ल्यावर. हे आपल्या जलालखेडा किल्ल्याचे महाद्वार नव्याने बांधण्यात आले आहे. सोमेश्वर मंदिर आहे आतमध्ये. त्या सोमेश्वराच्या मंदिराचीच महाद्वार म्हणून आज याची ओळख आहे. आपण पाहू शकतो इथे आपल्याला तटबंदी दिसते. वेलाई आणि झाडांमध्ये ती बुजली गेलेली आहे. पुढच्या बाजूला आहे ती तुम्हाला दाखवतो मी. आणि हा आपला किल्ल्याकडे येणारा मार्ग. किल्ले जलालखेड्याच्या या प्रवेशद्वारातून आपण आता आत जाऊन पुढच्या बाजूचे इथे महादरवाजाच्या ठिकाणी आपल्याला हे एक शिल्प दिसत आहे. नक्की कशाचं आहे काही सांगता येणार नाही. इथे ह्या देवड्या आहेत. नवीन बांधकाम केलंय तरी जुना साचा तसाच ठेवलेला आहे दोन्ही बाजूला. इथे आपल्याला वर जाण्याकरता वाट आहे, पण वर जाऊयात.
त्यांनी ते पेटून दिली, पेटून दिली ते मग त्याच्या दिसत नाही दिसते.
महादरवाजाच्या वर जाण्याची वाट आहे, त्या वाटेने आता आपण वर जाऊयात.
हो, तसेच मी सगळे किती किल्ले केले आहे. आता हा तीनशे चौऱ्याण्णव किल्ला आहे, नाईन्टी फोर.
<laughs> काटे आहेत हा.
पाहिजे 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 पाहिजे. हा, खाली खाली.
ठीक आहे, पाय चाललो.
अशा तऱ्हेने वर येणारी वाट. इथे हे मधल्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आहे सगळं. अशा पद्धतीने वर आल्यावर जलालखेड्यातल्या आतल्या बाजूचे आपल्याला हे दृश्य दिसत आहे.
मंदिर परिसरात आल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला हे एक मंदिर दिसत आहे. पाहूयात नक्की कोणते मंदिर आहे ते. विदर्भाच्या बऱ्याचशा किल्ल्यांमध्ये किल्ला कमी पण मंदिरांची संख्या जास्त झालेली आहे. ऋषीमुनी, महादेव आणि हे आपले मोठे त्रिशूल अशी इथं एकंदरीत रचना आहे. असा हा पायरी मार्ग मंदिराकडे येणारा. जलालखेड्याच्या प्रवेशद्वारापासून आपण पुढे येऊन या भागात पोहोचलेलो आहोत. इथे आपल्याला शंकरपुरी बाबा यांचे मंदिर दिसत आहे हे, आणि इथूनच पुढे हे सोमेश्वर मंदिर. सोमेश्वर मंदिरच म्हणून या भागाची स्थानिक लोकांमध्ये प्रसिद्धी आहे. सुंदर असा हा परिसर. समोर येणाऱ्या या रोडने आपण पुढे आलेलो. मंदिरापासून आपण पुढे येऊन येथे नदीच्या किनारी येण्यासाठी हा मार्ग आहे. काही धार्मिक विधी असतील ते बऱ्यापैकी या नदीच्या किनारी केले जात असतील. मंदिराकडून नदीकडे जाण्यासाठी या आणखी एका मार्गाचा वापर केला जातोय. सध्या नदीला पाणी थोडंसं कमी आहे. किल्ल्याच्या वरच्या भागात जाणारी दोन्ही बाजूने झाडांनी वेढलेली वाट.
गडाच्या वरच्या टप्प्यात आल्यानंतर आपल्याला ह्या टाकी आणि ह्या त्रिशूळाच्या समोर ही एक विहीर दिसते. विहीर केव्हाची आहे, किल्ल्याच्या समकालीन आहे, त्याबाबत काही सांगता येणार नाही, पण हिची खोली प्रचंड मोठी आहे. प्रचंड खोल अशी विहीर आहे. किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला येथे एक टाकी आणि या बाजूला हे त्रिशूल व नागराजांची प्रतिमा दिसते. पुढे आल्यानंतर हा एक मंदिर परिसर आपल्याला पाहता येतोय. विदर्भाच्या भटकंतीत पेंचच्या सफारीत तर वाघोबा काही दिसले नाहीत आपल्याला, पण इथं सध्या त्यांना बांधून ठेवलेलं आहे. गडावर आल्यानंतर आपल्याला हे पुरातन महाकाली मंदिर दिसत आहे. हे एक महाकाली देवीचं मंदिर आहे आणि याच ठिकाणी येथे वरच्या बाजूस हे दुसरं मंदिर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तेही महाकाली देवीचेच मंदिर आहे. एकाच देवीची ही दोन मंदिरं. किल्ल्याच्या वरच्या भागात आपल्याला हे महाकाली देवीचे मंदिर दिसत आहे. देवीच्या दर्शनासाठी जाऊत आपण. मंदिराकडे जाताना येथे आपल्याला शनी महाराजांचे शनी महाराजांचे हे मंदिर दिसत आहे. महाकाली आईच्या मंदिरात आपण आलेलो आहोत.
सुंदर अशी ही प्रतिमा. सोमेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेऊयात. आपण आता मंदिरात आलेलो आहोत. मंदिरात आपल्याला गणेशाच्या मूर्तीचे आणि मारुतीरायांचे दर्शन घडते. सोमेश्वर महादेव मंदिरात आतमध्ये शिरताना आपल्याला दोन्ही ठिकाणी दोन द्वारपालांच्या मूर्त्या दिसत आहेत. तिथे आता नंदी आहे, ते आपले दुसरे द्वारपाल. अशा पद्धतीने सोमेश्वर महाराजांची ही मूर्ती.
नाही तर देव आता बरोबर सजला आहे. आपल्यापाशी एक दोन फुलं राहिले त्याला बिघडवले.
इसके पहले बताओ का सफर है कि रुको.
हार के बाजी ओ शिव बोले, जाकर बैठे वन में अकेले, बोले मेरे दिल में आ जाओ, क्यों जाके बैठे हो दूर, ओ भोले मेरे क्यों जाके बैठे हो दूर। ऐसी बाजी तूने हारा, हार के अपना सब कुछ माना, ऐसी बाजी तूने हारा, हार के अपना सब कुछ माना, बोले मेरे दिल में आ जाओ, क्यों जाके बैठे हो ओ भोले मेरे क्यों जा। हीरे।